गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस, मंगळवार आहे. आज बराच उशीर झालेला आहे आणि बागेतही बाग बंद झालेली आहे, घरातही बरंच काम चाललेलं आहे. त्याच्यामुळे आज मला मी खाली गाडीत येऊन रेकॉर्डिंग करतोय. <coughs> तर रस्त्यावरचे थोडेफार वाहनं वगैरे वर्दळ येऊ शकेल, त्याचा थोडासा आवाज येण्याची शक्यता आहे, तर तेवढं सोडून द्या. आज मी जे रेकॉर्ड करणार आहे हे सोन्या चांदीमध्ये रेकॉर्ड करणार आहे, कारण काही जणांनी प्रत्यक्ष किंवा फोन करून मला विचारलं की सोना चांदी म्हणजे सोनं हे एस्पेशली पंचावन्न हजार होणार आहे, तर आत्ता विकावं आणि नंतर परत विकत घ्यावं का? तर ह्या प्रश्न काही जणांनी विचारल्यामुळे मार्केटमध्ये खूप हवा झालेली आहे याची, तर त्याच्यामुळे आपल्याला याच्यावरती एक्सप्लेनेशन मी तुम्हाला सांगतोय की काय परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती काय आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि आपल्या डेली व्हिडिओजमध्ये आपण शेअर्सच्या व्हिडिओमध्ये सांगतो सुद्धा की ट्रम्प वेड्यासारख्या उड्या मारतोय, त्याच्यामुळे एकदा हे सांगतोय एकदा ते सांगतोय, त्यामुळे मार्केट वर जातंय, मार्केट खाली पडतंय. आणि या टेरिफ वॉरमुळे तर अमेरिकन मार्केटच एवढं खाली पडलेलं आहे की सगळं कठीण होऊन बसलेलं आहे, अतिशय मुश्किल झालेलं आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं ज्यावेळेस अमेरिकन मार्केट पडायला सुरुवात झाली त्यावेळेस जे मोठमोठे ब्रोकर्स किंवा एजंट्स होते किंवा मोठमोठे ट्रेडर्स म्हणा किंवा मोठे इन्व्हेस्टर्स जे होते त्यांच्या पोझिशन ह्या स्क्वेअर ऑफ व्हायला सुरुवात झाली. त्यांनी ज्या कॉल पोझिशन लावलेल्या होत्या त्या सगळ्या काल कॉल पोझिशन्स त्यांच्या स्क्वेअर अप व्हायला सुरुवात झाली. स्क्वेअर अप म्हणजे काय, त्यांचे मार्जिन कॉल लागायला लागले. मार्जिन कॉल लागल्यामुळे त्यांना पैसे भरणं भाग होतं, नाहीतर आहेत ते पैसे डुबण्याची भानगड होती. तर ह्या दृष्टिकोनातनं त्यांचे पैसेही अर्थात मोठे असतात, म्हणजे आपल्यासारखे काही उगीच लाखभर लावलेत, म्हणजे मार्जिन घेतलेलं आहे वीस टक्के आणि लाखभर रुपये लावलेले आहेत आणि मार्केट अठरा टक्के पडलं म्हणजे आपले नव्वद हजार डुबले आणि दहाच हजार राहिले, गेले तर गेले, आता काय करणार. हा परिस्थिती त्यांच्या बाबतीत नसते, त्यांचे <laughs> हजार कोटी लागलेले असतात, त्यात नऊशे कोटी गेले तरी शंभर कोटी शिल्लक असतात. ते शंभर कोटी त्यांना वाचवण्यासाठी नऊशे कोटी रुपये पोझिशनची भरायचे असतात. तर ते कसे भरायचे?
तर त्याच्याकरता सोपा उपाय म्हणजे ही जेव्हा अनसर्टन्टी तयार झालेली होती त्यावेळेस ह्या सर्व मोठ्या लोकांनी हेजिंग केलेलं होतं सोन्यानी. तर इतरही हेजिंग असतात त्यांचे, पण सोन्यातही हेजिंग होतं. सोन्यातलं हेजिंग सेफ असतं, त्याच्यामुळे सोन्यात त्यांनी हेजिंग केलेलं होतं. आणि हे हेजिंग केलेलं असताना त्यांना हे पैसे भरणं भाग पडलं, तर त्याच्यामुळे त्यांनी सोनं हे सोन्यामध्ये सोनं विकलं. त्यांच्याकडचं जे सोनं आहे हे त्यांनी विकलं, ती विकायला सुरुवात केली आणि त्याचे पैसे हे त्यांनी मार्जिन फंडामध्ये भरून टाकले. तर इतकं सिम्पल रिझन आहे सोन्यामधलं की काय म्हणता येईल, सोनं पडायला हे कारणीभूत ठरलेलं आहे की ट्रम्पच्या उलट्या उड्या आणि त्याच्यामुळे पोझिशन घेतल्यामुळे जे कॉल कट झालेले आहेत, कॉल पुट जे कट झालेले आहेत, हे सगळे कॉल पुट हे त्यांना त्याचे पैसे हे भरावे लागलेले आहेत. कारण सगळे सगळं त्यांचं उलटच पडत गेलेलं आहे. ते उलटं पडत गेल्यामुळे त्यांना त्यांचे पैसे हे भरून काढावे लागले. पैसे देणार कुठनं, तर ते अर्थात सोनं चांदी सोनं चांदी विकून दिलेले आहेत. तर त्याच्यामुळे हे जे मार्केट पडलेलं आहे सोन्या चांदीचं, त्याचं मेन कारण हे आहे. आता दुसरं आपण बघू की सोनं पंचावन्न हजाराला येणार का, हे जे मेन प्रॉब्लेम आहे. मग सोनं विकायचं का आणि नंतर पंचावन्नला आल्यावर परत घ्यायचं का, हे जे लोकांचा प्रश्न आहे याच्याकडे आपण वळू. आता जागतिक सर्व बँकेंनी कित्येक टनांमध्ये सोनं खरेदी केलेलं आहे आणि त्यांची खरेदी कंटिन्युएशन मध्ये चालू आहे. म्हणजे असं नाही की खरेदी थांबलेली आहे. हा, आता सोनं वर गेल्यामुळे कदाचित थोडी कमी झालेली असेल, पण थांबलेली अजिबात नाही. आणि सेंट्रल बँकेकडे हे इतके मोठे मोठे अनालिस्ट असतात, त्यांना पूर्ण कल्पना असते की आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे आणि आपल्याला सोन्याचं गणित कसं जमवायचं आहे याची त्यांना पुरेपूर कल्पना असते. तर त्याच्यामुळे त्यांनी जेव्हा एवढा साठा केलेला आहे तेव्हा त्यांना सर्वात मोठी रिस्क नाही का, जेव्हा त्यांनी टनावारी साठा केलेला आहे. सोनं जर का पंचावन्न हजाराला गेलं तर त्यांना केवढी मोठी रिस्क येईल. बरं, याच्यामध्ये आपण बघतो की सोन्यामध्ये अ पडण्याकरता काय परिस्थिती आहे, काय चांगलं झालंय. सर्व आलबेल असेल तर सोनं पडायला सुरुवात होईल, त्यात काहीच प्रश्न नाहीये. हे कधी ना कधीतरी घडणारच आहे, त्यात काहीही प्रश्न नाही, दुमत नाही. <coughs> पण आत्ता मार्केटमध्ये अशी कंडिशन आली आहे का की बाबा ज्याच्यामुळे सोनं हे खरोखर एवढं पडू शकेल. तर परिस्थिती बरोबर विरुद्ध आहे. उद्या काय होईल काय नाही ह्याबद्दल पूर्ण अनिश्चितता आहे. म्हणजे सोनं पडेल ही गोष्ट तर सोडूनच द्या, पण अनिश्चितता एवढी आहे, वॉर म्हणा किंवा टेरिफ म्हणा, ह्याच्यामधनं एवढी अनिश्चितता तयार झालेली आहे की म्हणजे सोनं खाली जाणं तर अशक्यच आहे, सोनं हे वरच जाणार आहे. हे खाली का गेलं त्याचं आता आपण विश्लेषण सांगितलं की थोडंसं सोनं खाली गेलं, त्याचं कारण जे आहे, ह्याचं कारण या मोठ्या लोकांच्या ह्या पोझिशन ह्या कट कराव्या लागल्या त्यांना आणि त्याचे पैसे भरावे लागले. तर त्याचे पैसे भरण्याकरता त्यांना सोनं विकावं लागलं, दुसरा पर्याय नव्हता. तर त्या दृष्टिकोनातनं त्यांनी सोनं जे विकलं त्याच्यामुळे सोन्याचे भाव थोडेफार पडलेले आहेत. हे थोडेच पडलेले आहेत, हे काय फार पडलेले नाहीत. याच्यानंतर सोनं किंवा चांदी हे दोन्ही हार्डली खाली जातील, म्हणजे काही फार खाली जातील अशातला भाग नाही. म्हणजे असं धरू आपण <coughs> सॉरी की साधारणतः पंच्याऐंशी हजार शहाऐंशी हजार या दरम्यान सोनं चांदी हे फार फार तर खाली जाऊ शकतात. याच्यापेक्षा खाली जाण्याचा संबंधच नाहीये, कारण कुठलंच ट्रिगर याला लागत नाहीये की सोनं आणि चांदी खाली जाईल. तर सोनं आणि चांदी हे दोन्ही वरच जाणार आहे आणि वरवरच जाणार आहे. त्याची काळजी तुम्ही करूच नका. तात्पुरतं थोडंसं सेटबॅक झाल्यासारखं वाटेल की थोडं खाली गेलंय, तर त्या सेटबॅकच्या वेळेस समजा समजा पंच्याऐंशी शहाऐंशी अगदी सत्याऐंशीला जर का सोनं चांदी तुम्हाला मिळालं तर बिनधास्त खरेदीला सुरुवात करा, बिनधास्त करा, काहीही प्रॉब्लेम नाही. कारण मार्केटची परिस्थितीच अशी सांगतीये की सोनं आणि चांदी हे दोन्हीही अतिशय वर जाणार आहेत, अतिशय म्हणजे मोठ्या प्रमाणात वर जाणार आहे. त्याच्यामुळे याविषयी काळजी करायचं कारण नाही, याविषयी चिंता करायचं कारण नाही. सोनं पंचावन्नला येणं तर अशक्य आहे, अशक्य. तर ही गोष्ट मनातनं काढूनच टाका. आणि आता सोनं जर का तुम्ही विकणार असाल तर तसं काही करू नका आणि सोनं जपून ठेवा. अजिबात थोडं खाली जाणार आहे म्हणून थोडंसं विकू आणि नंतर परत थोडं खाली गेलं तरी घेऊ, तर असं होत नाही. कारण समजा समजा सोनं खाली गेलंच नाही, ते वरच गेलं खाली न जाता, तर तुम्ही काय करणार आहात सांगा बरं? की सोनं समजा वरच जा गेलं खाली न जाता, तुम्ही विकलं आणि सोनं वर गेलं, तर तुम्हाला परत चढ्या भावाने सोनं घ्यावं लागेल.
<coughs> तर याच्याकरता <clears throat> सर्वात चांगला मार्ग म्हणजे अजिबात खरेदी विक्री विक्री न करणे. आणि चान्स मिळाला, अजून सोनं एक दोन हजारांनी खाली गेलं, आज मला वाटतं अठ्ठ्याऐंशी काहीतरी आहे समथिंग, अठ्ठ्याऐंशी सातशे पन्नास का असा काहीतरी भाव होता भाव, एक्झॅक्टली मला आठवत नाही, कारण रुपयामधला मी फारसा ट्रेसही करत नाही आणि ह्याच्यामधलाही फारसा म्हणजे इंटरनॅशनल बघत असतो, पण मी तो शेवटचा दुपारचा बघितलेला आहे, त्याच्यानंतर नाही पाहिलेला. <coughs> तर दुपारी हा तीन हजार डॉलर्सच्या वरती होता, तो काही खाली आलेला नव्हता. तर त्याच्यामुळे तो खाली न आलेला असल्यामुळे तसं काही घाबरायचंही कारण नाही, रॅदर घाबरायचं कारणच नाहीये. आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची, सोनं वर जाणार आहे, सोनं आत्ता विकायचं नाही, दोन वर्ष सोनं विकायचं नाही. ज्यावेळेस विकायचं आहे त्यावेळेस मी अगदी तुम्हाला नक्की नक्की कळवणार आहे, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला कळवणार आहे. त्याच्यामुळे त्यावेळेस सोनं विकायला हरकत नाही हे मी तुम्हाला सांगेन. जर मध्ये आधे सोनं चांदी विकून परत घ्यायचं आहे असं जरी परिस्थिती आली तरी सुद्धा मी तुम्हाला त्याची पूर्वकल्पना नक्की देईन आणि नक्की सांगेन की बाबा आता विका आणि या लेवलला आलं की परत या. पण तशी जर का कन्फर्म्ड खात्री असेल मला तरच मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगेन, नाहीतर नाही सांगणार. कारण ह्या गोष्टी तशा तितक्या सोप्या नसतात आणि <coughs> सहजासहजी तसं भाष्यही करणं अवघड असतं. इन जनरल आपण ठोकताळे सांगू शकतो की बाबा असं असं आहे आणि असं असं चाललेलं आहे, याच्यात असं असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे आपण ठोकताळे म्हणून तो याच्यामध्ये सांगू शकतो. पण आपण पूर्णपणे असं नाही सांगू शकत की सोनं खाली व पडेल आणि आपण तिथं सोनं वर आता वर आहे तिथं आपण सोनं विकू आणि नंतर खालच्या लेवलला आपण परत सोनं विकत घेऊ तर असंच घडेल असं अजिबात सांगता येत नाही. फ्युचर कुणालाही माहिती नाही, काय होईल याचा अंदाज देता येत नाही. फक्त काही वेळा चार्ट म्हणा किंवा परिस्थिती म्हणा ही आपल्याला थोडंफार सांगून जाते आणि त्याचा आधार घेऊन आपण पुढं आपलं काम करू शकतो. <coughs> जसं मागच्या आठवड्यात दोन तारखेला मी चांदी विकली, त्यावेळेस पोस्ट टाकली होती आणि परत खरेदी काही केलेली नाही मी अजून, कारण अजूनही चांदी खाली येण्याची शक्यता आहे. अर्थात ही चांदी मी घेतली होती ही विकण्याकरताच घेतलेली होती, एक महिन्यापूर्वी घेतलेली होती आणि थोडंफार फायदा घेऊन ही विकून टाकायची होती, त्याच पद्धतीत पुढे गेलेलो आहे मी तरी. आणि यावेळेस दोन्ही सांगितलेलं होतं मी तुम्हाला, त्याही वेळेस सांगितलं होतं की चांदी वर जाणार आहे.
<clears throat> तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला घाबरून जायचं नाहीये आणि सोनं खाली मिळालं, चांदी खाली मिळाली, नक्की विकत घ्या. चांदीला इमिजिएट तर डिमांड येणार नाहीये, कारण इंडस्ट्री जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत चांदीला तर डिमांड येणार नाहीये. जेव्हा कधी इंडस्ट्री परत चालू होईल, कारण आता रिसेशन अजून यायचंय जागतिक, <laughs> त्यामुळे डिमांड सोन्याची चांदीची हळूहळू कमीच होत जाणार आहे, वाढणार तर नाहीच आहे. तर या दृष्टिकोनातनं आत्ता तर चांदीला झळाळी नाही, ही फक्त ठेवून द्यावी लागेल. जेव्हा झळाळी येईल तेव्हा ती अचानक येईल आणि एकदम पूर्ण रिटर्न देऊन जाईल, काही काही अडचण नाही त्याच्यामध्ये. बरं, अजून एक सांगायचं राहिलं त्याच्यामध्ये <clears throat> की मोठ्या वर्तुळामध्ये अशी एक खबर आहे की चीन ट्रम्पला तर भीक अजिबात घालत नाहीये. उलट त्यांनी सरळ सरळ धमकी दिली आहे की तुम्हाला काय करायचंय करा, आम्ही आम्हाला जे काही करायचंय ते करतो. तर ते काय करू शकतात याच्याविषयी एक अंदाज काही ठिकाणी वर्तवला जातोय आणि तो म्हणजे त्यांच्या करन्सीला डिव्हॅल्यू करणे, म्हणजे युवांची जी पर्चेसिंग पॉवर आहे ती कमी करणे. म्हणजे थोडक्यात काय, तर समजा एक दहा युवांना तुम्हाला दहा केळी येत होती, उदाहरण देतोय मी, हे काही प्रत्यक्षात नाही, मला युवांचे किती फरक आहे किती नाही हे माहितीही नाही, कधीतरी ऐकलेलं किंवा पाहिलेलं आहे, पण तरी पण या सगळ्या ऐकीव गोष्टी आहेत. तर आपलं एक उदाहरण दाखवत की दहा युवांना दहा केळी होती, तर आता तुम्हाला दहा केळ्यांसाठी बारा युवान लागतील. तर हा त्याचा अर्थ झालेला आहे की व्हॅल्यू डिप्रिसिएट करणं म्हणजे काय. डिप्रिसिएशनची कल्पना आपल्याला खूप चांगली माहिती आहे, कारण आपला रुपया हा डॉलरच्या अगेन्स्ट दरवर्षी डिप्रिसिएट झालेला असतो तीन ते चार टक्के. <coughs> हे पहिल्यापासून चालू आहे, काही वर्ष चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला डिप्रिसिएट होणं म्हणजे काय हे चांगलं माहिती आहे. तर चीन सरकार हे स्वतःहून करेल. का करेल? तर त्यांचं एक्सपोर्ट वाढावं म्हणून करेल. इतर देशात त्यांनी एकदा डिव्हॅल्यू केलं तर लोकांना फरक पडत नसतो. लोकांना जेवढे पैसे, जेवढा पगार चालू आहे, भाडं चालू आहे किंवा सगळ्या गोष्टी जेवढ्या जेवढ्या खर्च कराव्या लागतात ते तेवढ्याच कराव्या लागतात. त्याच्यामध्ये काही फार मोठे पैसे तुम्हाला द्यावे लागतात वगैरे असली काहीही भानगड नाहीये. काय झालं आता?
अरे बापरे. ठीक आहे, तर आपलं बोलणं झालेलं आहे सगळं. तर मी इकडे घेतो. तर डिव्हॅल्यू करण्याची शक्यता शक्यता नाही, शक्यता म्हणजे मोठीच आहे शक्यता. त्याच्यामुळे काय होणार आहे, सगळ्या जागतिक म्हणजे इतर देशांची ही गोची होणार आहे, पंचायत होणार आहे इतर देशांची. जर चीननी आपली म्हणजे युआन डिव्हॅल्युएट केलं तर इतर सर्व देशांची पंचायत होणार आहे. कारण त्यांना एक्सपोर्ट करायला त्यांचाही त्यांचीही करन्सी त्यांना डिव्हॅल्युएट करावी लागेल. त्याच्याशिवाय चीनला कॉम्पीट करता येणार नाही. पर्टिक्युलर त्या ज्या फील्डमध्ये ते एक्सपर्ट असतील, ज्या फील्डमध्ये त्यांना म्हणजे त्यांचं एक्सपोर्ट जास्ती असेल त्या फील्डमध्ये तर त्यांना येन केन प्रकारे चीनशी कॉम्पीट करावं लागेल. म्हणजे हा प्रॉब्लेम फक्त एकटा चीन अमेरिकेचा राहिलेला नसून हा चीननी जर का डिव्हॅल्युएशन केलं तर आपल्यालाही हा प्रॉब्लेम आहे. शिवाय त्यांना इतरही मार्ग उपलब्ध आहेत, म्हणजे जशी सबसिडी देणे, की एखादा प्रॉडक्ट एक्सपोर्ट करायला की बाबा तुम्हाला एक पंचवीस टक्के आम्ही सबसिडी देतो, झालं, त्या प्रॉ त्याचा प्रॉफिट तिथंच निघाला, तो मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टपेक्षा सुद्धा पाच टक्के कमीत विकू शकतो आणि त्याला पंचवीस टक्के गव्हर्नमेंटकडनं मिळणार आहे, त्यामुळे त्याचा फायदा वीस टक्के आहेतच त्याच्यामध्ये. म्हणजे त्याच्या इतकं कमी किमतीमध्ये कोणीच प- विकू शकणार नाही माल. तर हा वेगळाच प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये. तर असा प्रॉब्लेम असल्या कारणाने <coughs> सॉरी असा हा वेगळाच प्रॉब्लेम असल्या कारणाने आपल्याला सोन्या चांदीला भीती नाही, कारण त्यांनी तिकडं युआन कमजोर केला की इकडं सोनं वाढलंच आहे परत, हे तर अगदी नक्की आहे. म्हणजे आपल्याला ज्यांनी सोनं चांदी विकत घेतलेले आहे त्यांना अतिशय चांगला पर्याय ह्याच्यामध्ये आहे किंवा चीननी काहीतरी उलटसुलट करूनच दे, आपल्याला याच्यामध्ये संधीच संधी आहे, म्हणजे सोनं चांदी आपल्याकडचं वाढणारच. तर त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही. पंचावन्न हजाराला तुम्हाला सोनं कधीही मिळणार नाही, खोट्या आशेवर जगू नका. आणि एक लक्षात घ्या, शेअर्स म्हणा किंवा सोनं चांदी म्हणा, जेव्हा कधी मार्केट घसरतं, यांचं खाली येतात हे, तेव्हा तुम्ही विकायचा जर का निर्णय घेतलात आणि त्याच्यानंतर जर मार्केट वाढलं तर तुम्हाला ते कॅचअप करता येत नाही. आणि जर कॅचअप नाही करता आलं तर तुम्हाला जो मोठा प्रॉफिट नंतर मिळणार होता तो निघून गेला.
हे लक्षात घ्या. तर सोनं चांदी अजिबात विकू नका. पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशीला सोनं चांदी आलं तर उलट ॲड करत जा, दहा दहा वीस वीस टक्के, पंचवीस पंचवीस टक्के, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं, तुमच्याकडचे पैसे अलाव करतील तसं, आणि तुम्ही जेवढं ॲलोकेशन केलेलं आहे त्या प्रमाणामध्ये. आत्ता सध्या सोनं चांदी तुम्ही जास्ती जरी तुमच्या पोर्टफोलिओच्या पर्सेंटेजमध्ये ॲलोकेट केलं तरी चालेल. अगदी पन्नास टक्केपर्यंत सोनं चांदी झालं तरी काही बिघडणार नाही आहे, कारण सोनं तुम्हाला अति मोठा रिटर्न अजूनही एक दोन वर्ष देणार आहे. तर हे लक्षात घ्या, ही सगळी परिस्थिती लक्षात घ्या आणि सोन्या चांदीमध्ये निवेश करा. धन्यवाद मित्रांनो. चला परत भेटूया जेव्हा कधी सोन्या चांदीमध्ये उलट पालट उलथा पालट होईल त्यावेळेस परत मी सोन्या चांदीसाठी व्हिडिओ घेऊन येईन. धन्यवाद. बाय.